नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाहावरील lagnanantarhoilachprem ही मालिका आता अत्यंत रंजक वळणावरती येऊन ठेपलेली आहे. जवळपास भरपूर दिवसापासून चाललेला लग्न सोहळा संपवून पुढे संसाराची गती पण सुरू झालेली आहे आणि आपण बघतो की लग्न सोहळ्यामध्ये निर्माण झालेल्या परिस्थितीमुळे काव्याला पार्थसोबत तर जीवाला नंदिनीसोबत लग्न करावं लागतं. आता ह्या मालिकेमध्ये पुढे काय घडणार आहे ते बघण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. lagnanantarhoilachprem ही मालिका स्टार प्रवाहावरती असते आणि ती तमिळ मालिकाचा रिमेक आहे आणि ह्या मालिकेवरनं आपण अंदाज लावून पुढे काय घडणार आहे ते बघू शकतो. तर नंदिनी, काव्या, पार्थ आणि जीवा या चौघांनीही आपापले जोडीदार अगोदरच निवडलेले होते. नंदिनी व पार्थ या दोघांचे लग्न झाल्यानंतर जीवा आणि काव्या हे आपल्या प्रेमाबद्दल घरच्यांना सांगणार होते आणि मग लग्न करणार होते. पण जोड्या ह्या सर्व स्वर्गातूनच बनून येतात आणि आपण कितीही ठरवलं तर तसेच घडेल असं नसतं. नियतीच्या जे मनात असेल तेच घडतं आणि तसंच होतं आणि असंच काहीसं ह्या चौघांच्या बाबतीत पण घडलेलं आहे. हे मालिकेत आपल्याला बघायला मिळणार आहे. काव्याला पार्थसोबत लग्न करावं लागलं तर जीवाला नंदिनीसोबत करावं लागलं. आता दोघांच्या मनाविरुद्ध झालेला ह्या लग्नामुळे ह्या दोन्ही जोड्यांना आयुष्यात मालिकेत अनेक उतार चढाव आलेले आपल्याला दिसणार आहेत. काव्या ही पार्थसोबत लग्न होऊन सुद्धा मनाने जीवामध्येच अडकलेली असते, तर नंदिनी व पार्थ हे दोघेसुद्धा त्यांच्या लग्न मोडल्यामुळे खूप दुखावले गेलेले आहेत आणि चौघेही एकाच घरात असल्यामुळे त्यांच्यासाठी सगळ्याच गोष्टी खूप कठीण जाताना दिसू लागतात. जीवा हा काव्याशी असलेले त्याचे पूर्वीचे प्रेमसंबंध तोडून टाकतो आणि माझ्या आयुष्यात आता नंदिनी सोडून दुसरं कोणीच नाही असं तो काव्याला सांगतो. काव्याचं मन मात्र काहीच ऐकायला तयार नसतं. ती अजूनही जीवावरती जीवापाड प्रेम करत असते. पार्थला मात्र जीवा आणि काव्याचा पूर्वीच्या नात्याविषयी काहीच माहिती नसतं. तो काव्याला नेहमीच समजून घेत असतो आणि जोडल्या गेलेल्या ह्या नात्याला मनापासून स्वीकारून काव्याशी एकरूप होण्याचा प्रयत्न करतो. तिकडे रम्या आणि तिची आई हे दोघंजणं काव्या आणि नंदिनीला त्रास देण्यासाठी एकही संधी सोडत नाही. लवकरात लवकर पार्थ आणि काव्याचा डिवोर्स व्हावा आणि पार्थ आणि रम्याचं लग्न व्हावं असं रम्याला वाटत असतं. त्यामुळे रम्या ही तिच्या आईच्या मदतीने नेहमीच पार्थ आणि काव्याचं लग्न मोडण्याचा प्रयत्न करताना दिसून येतात.
तिकडे नंदिनी आणि जीवा हे सुद्धा त्यांच्या नात्याचा तोल रोज त्यांना सावरावा लागतो, पण नंदिनी मात्र सगळ्याच गोष्टी खूप समजूतदारपणे हाताळून घेते आणि काव्या मात्र रम्याच्या आईला काहीच जुमानत नसते. मग पुढे रम्याच्या आईला समजतं की काव्या आणि जीवाचं अगोदर एकमेकांवरती खूप प्रेम होतं आणि दोघांना लग्नसुद्धा करायचं होतं. ह्याच गोष्टींचा फायदा घेण्याचं दोघं ठरवतात. काव्या व जीवा हे सुद्धा आपापल्या जोडीदाराला ह्या गोष्टींविषयी सांगणारच असतात, पण काही गोष्टींमुळे त्यांना ते सांगता येत नाही. अशातच रम्या आणि तिची आई हे दोघं मिळून घरातल्यांसमोर काव्या आणि जीवाचा भूतकाळ उघडा पाडतात. हे कळल्यानंतर सर्वांना खूप मोठा धक्का बसतो. काव्या आणि जीवाचं अगोदर एकमेकांवरती प्रेम होतं हे कळल्यानंतर पार्थ मात्र पुरता खचून जातो. काव्या ही आपल्याला मनापासून कधी स्वीकारेल का, की नेहमीच ती जीवाच्या प्रेमात राहील, हा प्रश्न मात्र पार्थला नेहमीच सतावत राहतो. तिकडे नंदिनीला सुद्धा जीवा व काव्याच्या आधीच्या प्रेमाबद्दल समजल्यानंतर खूप मोठा धक्का बसतो आणि तिच्या पायाखालची जमीनच सरकते. जीवाने एवढे दिवस आपल्यापासून हे सत्य का लपवून ठेवलं आणि हे लग्न करण्यास तो तयारच का झाला याविषयी ती जाब विचारते. या दोघांच्या भूतकाळाचं हे सत्य समजल्यानंतर या चौघांची नाती नाजूक वळणावरती येऊन पोहोचतात. पार्थ हा काव्याला मनापासून त्याची बायको मानायला लागलेला असतो, त्यामुळे ते नातं टिकवण्याचं तो नेहमीच प्रयत्न करत राहतो. काही काळानंतर जीवा आणि पार्थ या दोघांमध्ये सुद्धा गैरसमज झालेले आपल्याला दिसून येतात आणि पुढे जाऊन जीवा हा त्याच्या नंदिनीसोबतचं नातं प्रामाणिकपणे निभवायचं ठरवतो आणि हळूहळू नंदिनीसुद्धा जीवाच्या चांगल्या स्वभावामुळे त्याच्या प्रेमात पडू लागते. इकडे काव्याला सुद्धा पार्थच्या अनेक चांगल्या बाजू बघायला मिळतात आणि मनाविरुद्ध लग्न झालेल्या ह्या जोडप्यांमध्ये लग्नानंतर प्रेम निर्माण होतो आणि lagnanantarhoilachprem ह्या मालिकेची पुढील स्टोरी अशीच असणार आहे. तर पुढे जाऊन रम्यासोबत पण पार्थचं लग्न दाखवलेलं आहे आणि ते सगळं बघण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.